प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की कृष्णा आणि आजोबा पनवेलच्या एस टी डेपो मागच्या टेलिफोन बूथवर जातात आणि गावाला काशा एस टी डी बूथवाल्याच्या दुकानात फोन लावतात. तिथून परतताना त्यांची एस टी सुट्टा सुट्टा राहते. त्यानंतर एस टी ज्या एस टी थांब्याला थांबते तिथे काही विचित्र प्रकार घडत असल्याने स्टँडवर काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि काही वेळाने एस टी पुढच्या मुक्कामी निघते. आता पुढे एस टी मजल दरमजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. मास्तर एस टीमधले दिवे बंद करून त्यांच्या जागेवर जाऊन बसले, पण तरी स्टँडवर घडलेल्या प्रकाराबद्दल एस टीमध्ये प्रवाशांची कुजबूज सुरूच होती. कृष्णा नानांना म्हणाला, आजोबा, खरंच त्या निर्मनुष्य ठिकाणी भूत वगैरे असेल का? तसे नाना म्हणाले, ते तर मलाही माहीत नाही, पण जसा दिवस आहे तशी रात्र पण आहे, ऊन आहे तर पाऊस पण आहे, आणि तसंच माणसं आहेत तर मग काही अतिमानवीय गोष्टींचं अस्तित्व नाकारून कसं चालेल? जी गोष्ट कधी आपण अनुभवली नाही ती नाहीच असंही म्हणणं चुकीचंच नाही का? पण ते सगळं राहू दे, तू प्रवासाची मजा घे. खूप वर्षांनी पहिल्यांदाच गावाला येतोयस, घाबरू नकोस. हा तुझा आजोबा आहे ना? आणि नाना हाताची घडी घालून स्वस्थ बसले. एस टीने काही मिनिटांचं अंतर ओलांडलं असेल आणि एस टी एका निर्मनुष्य भागातून मार्गक्रमण करू लागली. डोंगर चढणीच्या जंगलाचा रस्ता सुरू झाला, जिथे रस्त्याच्या डावीकडे उतारावर खोलपर्यंत पसरलेलं घनदाट जंगल दिसत होतं. आणि इतक्यात चालकदादांना समोर काही अंतरावर दोन आकृत्या दिसल्या. तसं चालकदादांनी वाहकदादांना म्हणजे मास्तरांना खुणावलं की हे काय आहे समोर. मास्तरांनी डोळ्यावरचा चष्मा थोडा नीट केला आणि डोळे बारीक करून पाहिलं असता त्यांना दिसलं की एक जोडपं रस्त्याच्या डाव्या हाताला उभं आहे आणि कदाचित ते एखाद्या वाहनाच्या शोधात आहे, कारण ते एस टीला हात दाखवून थांबवायला सांगत होते. आणि मास्तरांनी एस टीचा वेग कमी करायला सांगितला आणि एस टी त्या जोडप्याजवळ जाऊन थांबली. एस टीचा दरवाजा उघडून ते दोघे नवरा बायको एस टीमध्ये आले. त्यांचं वय चाळीशीच्या आसपासचं वाटत होतं. कृष्णा जागा राहून हे सगळं बघत होता.
मास्तरांनी आत आलेल्या जोडप्याला सांगितलं, संपूर्ण एस टी भरलेली आहे. आता तुमची बसायची सोय कशी करायची? त्यात तुमच्याबरोबर बाई माणूस आहे. एस टीला हात दाखवणाऱ्या प्रवाशांना एकटं सोडूही शकत नाही. तुम्ही सांगा आता कसं करायचं? तसं ते जोडपं आपापसात काहीतरी कुजबुजलं आणि मास्तरांना म्हणालं, आम्ही या मधल्या जागेत थोडा वेळ पडून राहतो की, परत एवढ्या रात्री दुसरं वाहन गावायचं नाही. डोंगर पलीकडे गावाजवळ सोडा. आणि मास्तरांनी त्यांना तिकीट दिलं आणि ते जोडपं प्रवाशांच्या येण्या जाण्याच्या मार्गामध्ये एक छोटी ओढणी अंथरून त्यावर सामानाची पिशवी ठेवून त्यावरच रेलून बसलं. एस टी पुढे निघाली. एस टी हळूहळू घाटमार्ग चढू लागली. तसे काही चित्र विचित्र आवाज वातावरणात घुमू लागले. कृष्णाने कान टवकारले. जशी एस टी डोंगर माथ्यावर आली, काही अंतरावरच एक कोल्ह्यांचा कळप रस्त्यावर आलेला कृष्णाच्या दृष्टीस पडला आणि मगाशी येणारा तो विचित्र आवाज त्या कोल्ह्यांचाच असल्याचं त्याच्या लक्षात आलं. पण ते उगाचच ओरडत नव्हते. कदाचित त्यांना काहीतरी दिसत होतं जे सामान्य माणसाच्या दृष्टीपलीकडचं होतं. एस टी पुढे निघाली. सुमारे तीन वाजायला होते आणि एस टीने डोंगर माथ्यावरचं पहिलं वळण घेतलं आणि काही पारंपरिक वाद्यांचा अस्पष्ट आवाज कृष्णाच्या कानी पडू लागला. आणि जेव्हा एस टी दुसऱ्या वळणाकडे वळली, कृष्णाला खिडकीतून डोंगरातल्या एका भागात वणवा पेटल्यासारखा दिसू लागला. पण एस टीच्या गतीमुळे मध्येच तो उजेड झाडांच्या आड लुप्त होत होता. हे अजबच होतं. एस टी त्या भागाच्या अजून जवळ जाताना काही पेटत्या मशाली डोंगर उतारावरच्या जंगलातून वेगाने खालच्या बाजूला मार्गक्रमण करत असल्यासारख्या वाटत होत्या. ती पेटत्या मशालींची एक शृंखलाच होती. पण एवढ्या रात्री अशा घनदाट डोंगरातून कोण का मार्गक्रमण करत असेल असा प्रश्न कृष्णाला पडला. त्याने पटकन आजोबांना झोपेतून उठवलं. तसे नाना गाढ झोपेतून जागे झाले आणि कृष्णाने खिडकीत बोट करून मशालींची शृंखला डोंगरावरून खाली उतरत असल्याचं आजोबांना सांगितलं. आणि नाना चष्मा लावत खिडकीबाहेर पाहू लागले तर खरंच झाडीझुडीतून लुकलुकणारी मशालींची रांग डोंगरातून खाली येत असल्याचं त्यांनीही पाहिलं. नानाही थक्क झाले. नानांचा आश्चर्यचकित झालेला चेहरा पाहून कृष्णा म्हणाला, आजोबा काय आहे हे? तसं आजोबा म्हणाले, आपण याबद्दल उद्या बोलू. आता मला झोपू दे. उद्या खूप काम करायचे आहे गावाला जाऊन. तू पण झोप आता. कृष्णा आणि नानांचं संभाषण होईपर्यंत एस टी त्या भागातून पुढे आली आणि तो रहस्यमय मशालींचा उजेडही तोपर्यंत दिसेनासा झाला. काही वेळातच एस टी डोंगर उतरून साध्या रस्त्याला लागली आणि तेवढ्यात एस टीमध्ये आलेलं जोडपं पण जागं झालं आणि त्या जोडप्यानी पुढच्याच गावाला म्हणजे निर्भयवाडीला त्यांना उतरवायला सांगितलं आणि मास्तरांनी त्यांना पुढच्याच थांब्याला उतरवलं आणि एस टी तामण खोपट्याच्या दिशेने मार्गक्रमण करू लागली.
वाऱ्यावर कृष्णाला कधी झोप लागली त्याचं त्यालाच कळलं नाही. सुमारे पहाटे पाच वाजता एस टी तामणखोपट्याच्या छोट्याशा स्टँडवर येऊन पोहोचली. मास्तरांनी एस टीचे दिवे लावले आणि चला लास्ट स्टॉप लास्ट स्टॉप म्हणू लागले. तसे सगळे प्रवासी हळूहळू एस टीमधून उतरू लागले. नाना पण जागे झाले आणि त्यांनी कृष्णाला झोपेतून उठवलं. अरे कृष्णा, चल उठ, तामणखोपटा आलं, उठ लवकर, नाहीतर तुला पुन्हा मुंबईला घेऊन जाईल ही एस टी. तसा कृष्णा पटकन जागा झाला आणि नाना आणि कृष्णा एस टीतून खाली उतरले. स्टँडवर पहाटे पाच वाजताही तसा काळोखच होता आणि हवेत धुकं पसरलं होतं आणि वातावरणात गारठा जाणवत होता. आकाशाकडे नजर टाकली तर आकाशात एकच तारा अगदी स्पष्ट चमकताना दिसत होता. नानांनी आपल्याकडची कानटोपी कृष्णाला घातली. तसा कृष्णा म्हणाला, आजोबा हा तारा कुठला चमकतोय? तसे नाना म्हणाले, अरे कृष्णा, तो ताऱ्यासारखा दिसणारा तारा नाही तर गुरुग्रह आहे. नानांना आकाशाबद्दलची असलेली माहिती पाहून कृष्णा आश्चर्यचकित झाला. इतक्यात सदाभाऊ आणि नरूही एस टी बाहेर आले आणि सदाभाऊ नानांना म्हणाले, नाना विजेरी आणली आहे का? आणि नानांनी बॅगेतून एक हातभर मोठी विजेरी काढून सुरू केली आणि विजेरीच्या प्रकाशात एस टी स्टँड समोर असलेली बंद कौलारू दुकानं दिसू लागली. त्या विजेरीच्या प्रकाशात नाना, कृष्णा, सदाभाऊ आणि नरू घराच्या दिशेने पावलं टाकू लागली. एस टी स्टँडच्या बाहेर आल्यावर नानांनी विजेरीचा प्रकाशझोत समोरच्या एका बंद कौलारू दुकानावर मारला, ज्यावर एस टी डीचा बोर्ड होता आणि ते कृष्णाला म्हणाले, कृष्णा, काल आपण ज्याला निरोप पोहोचवण्यासाठी फोन लावला होता ना, तो हाच काशाचा टेलिफोन बूथ. इतक्यात सदाभाऊ म्हणाले, नाना साकवाच्या रस्त्याने जाऊया, म्हणजे कसं माझं घर आधी लागेल आणि तुमच्या विजेरीच्या प्रकाशाची आम्हाला तिथपर्यंत सोबत होईल. तसे नाना चालेल म्हणाले. साधारण दहा मिनिटांची पायपीट केल्यानंतर संथ पाण्याचा प्रवाह वाहत असल्याचा आवाज कानी पडू लागला आणि विजेरीच्या प्रकाशात एक लाकडी साकव दिसू लागला. नाना, कृष्णा, सदाभाऊ आणि नरू त्या लाकडी साकवापाशी आले आणि कृष्णा कंटाळलेल्या स्वरात म्हणाला, आजोबा अजून किती चालायचंय? नाना तिथे थांबले आणि पुन्हा विजेरीचा प्रकाश समोर टाकत म्हणाले, कृष्णा, अरे हे साकव ओलांडलं की थोडीशीच पुढे आहे आपली रांजणकरवाडी. लाकडी साकवावरून चालताना त्या जुन्या लाकडी साकवाचा आवाज वातावरणात घुमू लागला. तसा कृष्णा चालताना थोडा चाचपडला. तसे सदाभाऊ म्हणाले, हे जुनं साकव नदीच्या छोट्या प्रवाहामुळे विभागल्या गेलेल्या तामणखोपट्याला जोडण्याचं काम गेली कित्येक वर्ष करतंय, त्यामुळे घाबरू नकोस कृष्णा, चाल बिंदास्त. लाकडी साकव ओलांडल्यावर दुतर्फा वाढलेली झाडी असलेला एक छोटा कच्चा रस्ता लागला आणि थोडं अजून चालल्यावर उजव्या हाताला जाणारी एक गवत वाढलेली पाऊलवाट लागली आणि सदाभाऊ आणि नरू नानांचा निरोप घेऊन त्या बाजूला त्यांच्या घराकडे निघून गेले आणि नाना आणि कृष्णा पुढे चालू लागले. आणि पाच मिनिटांच्या पायपीटीनंतर खूप नारळाची झाडं दिसू लागली आणि नाना आणि कृष्णा दोघेही रांजणकर वाडीत पोहोचले. नानांनी गडग्याच्या दगडी भिंतीमधलं असलेलं लाकडाचं जुजबी कुंपण बाजूला करून आत प्रवेश केला. तसा कृष्णाही थोडा घाईनेच आत आला. एक मजली कौलारू घर, आजूबाजूला झाडं, मागे माडपोफळ्यांची वाडी असं त्या घराचं एकंदरीत स्वरूप होतं. नानांनी दरवाजाची साखळी वाजवली आणि आवाज दिला, अगं आम्ही आलोय म्हटलं मुंबईहून. आणि दोन तीन मिनिटांनी झोपेतून उठलेल्या नानींनी पडवीचं दार उघडलं आणि नाना आणि कृष्णा घरात गेले. नाना नानीला म्हणाले, माझ्या गैरहजेरीत वाडीत काही विचित्र प्रकार तर घडला नाही ना? तशी नानी म्हणाली, नंतर सांगते, आत्ताच प्रवासावरून आलात, आता थोडी झोप काढा, तोपर्यंत मी कृष्णाच्या आवडीचं आज काय बनवायचं त्या तयारीला लागते. किती वर्षांनी आला माझा नातू गावाला. आणि नानी आवराआवर करायला आत निघून गेली. आजोबांनी कृष्णाला घराच्या मागच्या बाजूला हातपाय तोंड धुवून येण्यास सांगितलं आणि पहिल्या मजल्यावर असलेल्या माडीवर जाऊन थोडी झोप काढून घे म्हणाले. कृष्णा हातपाय तोंड धुवून माडीवर गेला. माडीवर एकच छोटा विजेचा दिवा होता, ज्याच्या प्रकाशात ती माडी एखादं रहस्य दालन असल्यासारखी वाटत होती.